नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. मंडळी, लोकसभा निवडणुकीचा प्रचार आता जोरात सुरू आहे. विशेषतः महाराष्ट्रात हा प्रचार अगदी शिगेला पोचलेला आहे आणि हा प्रचार जर एकंदरीत तुम्ही बघितला तर तुमच्या लक्षात येईल की विरोधकांकडे सांगण्यासारखे मुद्दे नाहीयेत. विरोधक अर्थातच उबाठा सेना, पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांच्या विधानसभेतल्या अडीच वर्षांच्या सत्तेच्या काळात त्यांनी फारसं काही केलेलं नाही. उलट महाराष्ट्रात अनागोंदी कारभार होता आणि त्यामुळे मित्रांनो यांच्याकडे सांगण्यासारखं काही नाहीये की हो हे आम्ही केलं, हे आम्ही करून दाखवलं असं ते म्हणू शकत नाही. आणि त्यामुळे त्यांचा सगळा जोर हा सहानुभूतीकडे आहे. ही सहानुभूती तुम्हाला प्रत्येक त्यांच्या सभेमध्ये दिसून येईल. त्यांच्या सभेमध्ये मग udhavthakarey असतील, अगदी sharadPawar असतील किंवा सुप्रिया सुळे असतील, हे सगळे जण सहानुभूती आपल्याला मिळेल का या प्रयत्नात असलेले दिसून येत आहे. कारण बाकीचे मुद्दे नसल्यामुळे सहानुभूती मिळवण्याकडेच या सगळ्यांचा जोर आहे. आणि समोरच्या म्हणजे सत्ताधाऱ्यांवर टीका करणं, भाजपवर टीका करणं, त्यातही Devendrafadnavis यांना लक्ष्य करणं, असं एकंदरीत या सगळ्यांचा रोख आपल्याला दिसून येतो. मुळात मित्रांनो, सहानुभूती ही आली कुठून हा प्रश्न निर्माण झालेला आहे. उबाठा सेना असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस असेल, त्यांच्याकडे जे चाणक्य बसलेले आहेत, हे सगळे चाणक्य अर्थातच कथित चाणक्य आहेत. या सगळ्यांनी ही सहानुभूती उबाठा सेना आणि sharadPawar गटाच्या माथी मारलेली. मुळात सहानुभूती हा विषय आला कसा, तर भारतीय मतदार हा मतदान करतो तो डोक्याने नाही तर तो हृदयाने मतदान करतो. ही या चाणक्यांची, जे सध्या उबाठांसोबत शरद पवारांसोबत बसलेले आहेत, त्यांची थिअरी. हे काही अंशी बरोबर आहे, चुकीचं नाहीये. पण आता भारतीय मतदार हा प्रगल्भ झालेला आहे, तो हृदयाने नाही तर डोक्याने मतदान करतो, हे या चाणक्यांच्या गावीही नाहीये. आणि त्यामुळे ही मंडळी अजूनही ऐंशीच्या दशकात वावरतायत. सहानुभूती मिळवून मिळवून निवडणूक जिंकण्याचे दिवस आता निघून गेलेले आहेत. सहानुभूती अशाच व्यक्तीला मिळते की ज्याने प्रत्यक्ष काम केलेलं आहे, प्रत्यक्ष मैदानात तो उतरलाय, त्याने काम केलेलं आहे आणि त्या कामानंतर जर अशा घटना झाल्या तर सहानुभूती मिळू शकते.
यासाठी मी तुम्हाला एक उदाहरण देईन. वांद्रे येथे पोटनिवडणूक झाली होती. त्या पोटनिवडणूक ती पोटनिवडणूक अर्थातच त्यावेळच्या शिवसेनेचे आमदार बाळा सावंत यांच्या निधनामुळे झाली होती आणि त्यांच्या जागी म्हणजे बाळा सावंत निघून गेल्यावर तिथे पोटनिवडणूक झाली. त्यावेळेस तृप्ती सावंत या तिथे निवडणूक लढवायला उभ्या राहिला भाजपकडून आणि त्यांच्या विरोधात मित्रांनो नारायण राणे त्यावेळेस काँग्रेसमध्ये होते, ते उभे राहिले. ही पोटनिवडणूक तृप्ती सावंत यांनी जिंकली. पण मित्रांनो ती निवडणूक तृप्ती सावंत यांनी सहानुभूतीच्या आधारे जिंकली हे म्हणणं शंभर टक्के चुकीचं ठरेल. कारण मित्रांनो केवळ सहानुभूती नाही, बाळा सावंत या शिवसेनेच्या आमदाराने तिथे त्या मतदारसंघामध्ये जे काम केलं होतं त्या कामामुळे ती वांद्रे कडची मतदार हे सावंत यांच्या खूप जवळचे होते आणि त्याची पोचपावती त्यावेळेस मतदारांनी तृप्ती सावंत यांना विजयी करून दिली होती. जर बाळा सावंत यांचं काम नसतं तर तृप्ती सावंत केवळ सहानुभूतीच्या आधारे ती निवडणूक जिंकू शकल्या नसत्या. अगदी हे उदाहरण आपल्या डोळ्यासमोर आहे. त्यानंतर मित्रांनो अंधेरीची पोटनिवडणूक झाली, तिथे देखील शिवसेनेचे आमदार लटके यांचं निधन झालं आणि त्यामुळे ती पोटनिवडणूक झाली होती. त्या पोटनिवडणूक त्यांच्या त्या पोटनिवडणुकीत त्यांच्या पत्नी विजयी झाल्या, भाजपने ती पोटनिवडणूक लढवली नव्हती. आता तिथेही लटके यांचं काम होतं आणि त्या कामामुळे सहानुभूती मिसेस लटके यांना मिळाली आणि त्या विजयी झाल्या. केवळ सहानुभूतीच्या आधारे या दोन्हीही निवडणुका त्यावेळेस शिवसेनेला जिंक म्हणजे ही निवडणूक म्हणजे बाळा सावंत यांच्या पत्नीला ती निवडणूक जिंकता आली नसती किंवा लटके यांच्या पत्नीलाही ती निवडणूक जिंकता आली नसती. मुळात सहानुभूती हा फॅक्टर आता बाजूला गेलेला आहे, हा संपलेला आहे. आणि ज्या वेळेस हे जे उबाठा किंवा पवारांचे चाणक्य सहानुभूतीचा विचार करतात त्यावेळेस प्रत्यक्ष सहानुभूतीचं घडलेलं उदाहरणाकडे मात्र ते डोळेझाक करत असतात.
नेहमी अगदी उबाठा असतील किंवा sharadPawar असतील, हे Devendrafadnavis यांना दोष देत आलेले आहेत की त्यांनी आमचा पक्ष फोडला, त्यांनी घराघरात भांडणं लावली. पण मित्रांनो, ज्या वेळेस उबाठा सेना झाली म्हणजे शिवसेना फुटली किंवा राष्ट्रवादी काँग्रेस फुटली, त्यावेळेस महाराष्ट्रातील जनतेचा रोष हा Devendrafadnavis यांच्यावर नव्हता. उलट मित्रांनो, महाराष्ट्रातील जनता ही त्या दोन्ही प्रसंगी Devendrafadnavis यांच्या पाठीशी उभी राहिली. का पाठीशी उभी राहिली? कारण मित्रांनो, सगळ्यात मोठा विश्वासघात हा दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत झाला होता आणि तो विश्वासघात भले कोणाचा असेल माहित नाही, पण राज्यातील जनतेचा झाला होता आणि तिकडची सहानुभूती हे चाणक्य बघत नाहीये. ती जी सहानुभूती होती ती बघत बघितली जात नाहीये. जनाधार कोणाला मिळाला होता तर भाजप आणि अर्थातच शिवसेनेला मिळाला होता. युती म्हणून जनाधार मिळाला होता. काँग्रेसला किंवा राष्ट्रवादी काँग्रेसला महाराष्ट्रातल्या जनतेने नाकारलं होतं, हे त्रिवार सत्य आहे. त्या दोघांनाही नाकारलं होतं आणि त्यावेळेस udhavthakarey हे हा जनाधार मोडून काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस सोबत गेले आणि तिथे मित्रांनो खऱ्या अर्थाने पाठीत खंजीर खुपसला गेला, तो महाराष्ट्रातल्या जनतेच्या पाठीत खंजीर खुपसला गेला. आता ती जी सहानुभूती होती तिथे पण सहानु खंजीर खुपसला म्हणजे सहानुभूती निर्माण होते. मग ती सहानुभूती होती त्याचा त्याची दखल कोणीच घेतली नाही. होती की नाही सहानुभूती? आणि ती सहानुभूती Devendrafadnavis यांच्या मागे उभी राहिली आणि त्यामुळे भले कितीही आरोप प्रत्यारोप झाले तरीही महाराष्ट्रातील जनता ही Devendrafadnavis यांच्या पाठीशी उभी राहिली. जर महाराष्ट्रातील जनता पाठीशी उभी राहिली नसती ना मित्रांनो, तर Devendrafadnavis यांना जाता येता महाराष्ट्रातील जनतेने शिव्याशाप दिले असते, पण तसं झालं नाही. फडणवीस यांचा प्रत्येक ठिकाणी जय जयकारच झाला. ती तो जो जय जयकार होता तो या सहानुभूतीचा होता.
तो जनतेच्या जनाधाराच्या पाठीत खंजीर खुपसला त्याबद्दल होता. आणि ती सहानुभूती या चाणक्यांना दिसत नाही. ती सहानुभूती अजूनही आहे. आणि त्यामुळे हे जे कोण सहानुभूती सहानुभूती ओरडतायत ना, पाठीत खंजीर खुपसला, बाप चोरला, खोके, हे का बोललं जात? हे प्रत्येक वेळेस सहानुभूती मिळवण्यासाठी बोललं जातंय. पण ही सहानुभूती खऱ्या अर्थाने Devendrafadnavis आणि भाजपच्या मागे उभी आहे हे उबाठा आणि पवारांच्या चाणक्याला कळलंच नाही. आणि म्हणून मी म्हणतोय की या सहानुभूतीची एैशी की तैशी जी प्रत्यक्ष कोणाला आहे आणि प्रत्यक्ष कोणाच्या मागे उभी राहणार आहे हे आता मतदानानंतरच दिसून येईल. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.